रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस, आपण आजच्या एकतीसाव्या दिवसाला सुरुवात करत आहोत परिक्रमेतल्या. आज एकतीसाव्या दिवशी आपण जरकुंड अंकलेश्वर या ठिकाणाहून मार्गस्थ होत आहोत. जो आपण आतमध्ये आला होता जरकुंडला रस्ता, त्याच रोडने आपण बाहेर जायचंय आणि फक्त गावातल्या चौकातून आपल्याला राईट घ्यायला सांगितलेलं आहे. काल या ठिकाणी आपण इथले जे भगत आहेत त्यांच्या विनंतीवरून थांबलो होतो. खूप सुंदर अशी जागा आहे, साधना करण्यासाठी अतिउत्तम अशी जागा आहे. मार्कंडेय ऋषींनी स्थापित केलेलं शिवलिंग आहे. त्या शिवलिंगाच्या बाजूला बसून सुंदर अशी साधना करू शकतो. काल सुंदर साधना झाली या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण जरकुंडातून या बाजूने आल्यानंतर लगेच पहिला आपल्याला राईट घ्यायचा आहे. राईट घेतल्यानंतर आपण ह्या रस्त्याने आलोय आणि पुढं सरळ न जाता इकडं लेफ्ट साईडला जायचं आहे आपल्याला. लेफ्ट साईडला गेल्यानंतर या सरळ सरळ रस्त्याने लेफ्टला जायचं आहे. डाव्या बाजूला आल्यानंतर बघा हा एक लाईटचा मोठा खांब दिसलेला आहे. या लाईटच्या खांबापासून आपल्याला उजवीकडे एक रस्ता जातोय, त्या उजव्या रस्त्याने जायचं आहे. या उजव्या बाजूने आपल्याला सरळ रामकुंडकडे जायचं आहे. इथं आल्यानंतर ज्या ठिकाणी हा रस्ता संपतोय तिथून लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला. या सरळ मार्गाने आता जात राहायचंय पुढं. सरळ सरळ आल्यानंतर बघा या ठिकाणी दोनशे अडीचशे मीटर सरळ आल्यावरती पुन्हा एक आडवा रस्ता लागलाय, तर इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर एक चौक लागलाय, चौकातून सरळ जायचंय आपल्याला पुढं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इथपर्यंत आल्यानंतर बघा परत आडवा रस्ता लागलेला आहे आपल्याला, तर आपल्याला डाव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या रस्त्याने आता आपल्याला सरळ सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मेन रोडनी साधारण चालत चालत अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर पुढे बघा एक चौक लागतोय आपल्याला. त्या चौकाच्या बरंच अलीकडावरून इथं ही दुकानं आहेत फुलांची. या दुकानाच्या पलीकडून शेजारून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. इथून डाव्या बाजूला जर आपण आलो तर हा रामकुंडकडे जाणारा रस्ता आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण तीनशे चारशे मीटर आपण पुढे चालत आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा हा रस्ता संपलाय आणि आडवा रस्ता लागलाय, तर त्या आडव्या रस्त्याने आपल्याला परत डावीकडे वळायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
हा जो आडवा रस्ता लागलाय त्या आडव्या रस्त्याला आपल्याला उजवीकडे वळायचंय आणि हे समोर जे मंदिर दिसतंय तेच रामकुंड आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण जरकुंड पासून रामकुंड पर्यंत पोहोचलोय. साधारण अडीच किलोमीटर आपल्याला इथपर्यंत येण्यासाठी लागलेत. आता आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गेटमधून आपण आत आल्यानंतर सरळ यायचंय आपल्याला. सरळ आल्यावरती या ठिकाणी पुढं अशा प्रकारचा हा मार्ग आहे. यांनी पुढे गेल्यानंतर हे रामकुंड आहे बघा. पुढे जाऊन बघूयात आपण. या रामकुंडच्या तिथे बघा मांडवेश्वराय नमः असं लिहिलेलं आहे. म्हणजे मांडव्य ऋषींनी या ठिकाणी घोर तपस्या केली होती असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि उल्लेख पण कुठं आलाय ते लिहिलंय नर्मदा पुराण अध्याय एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे आहे रामकुंड.
हो जो जाव चलाओ।
रामकृष्ण हरी नर्मदे हर.
हाँ, जो जाओ।
आणि या रामकुंडाच्या पलीकडे गोशाळा आहे.
हैं?
रामकृष्ण हरी नर्मदे हर.
हो।
रामकुंडचं दर्शन घेऊन आपण पाठीमागं वळल्यानंतर बघा अशा प्रकारचं हे निसर्गरम्य वातावरण दिसतंय. आता आपण पुढे मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. रामकुंडचं दर्शन घेऊन आल्यानंतर या ठिकाणी मांडवेश्वर महादेव, क्षिप्रा गणेश आणि नर्मदा माता अशी तीन मंदिरं या ठिकाणी आहेत. तर आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. सर्वात प्रथम मांडवेश्वर महादेव मंदिरात जाऊयात आपण आणि त्या ठिकाणी दर्शन घेऊयात. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. मांडवेश्वर महादेव शिवलिंग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मार्कंडेश्वर महादेव मंदिरातून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी क्षिप्रा गणेश मंदिर आहे शेजारीच, दर्शन करूयात आपण. ओम श्री गणेशाय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बाजूलाच नर्मदा मैयाचं मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या तीन मंदिरांच्या बाजूलाच अजून एक मंदिर आहे या ठिकाणी, आपण त्याचे दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण शिवलिंगाचं दर्शन करूयात या ठिकाणी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जय काल भैरव, जय महाकाली मा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अंकलेश्वर मधील रामकुंडाचं आपण दर्शन घेतलंय. मार्कंडेश्वर महादेव मंदिराचंही दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर गणेश मंदिर आहे, क्षिप्रा गणेश मंदिर, त्याचंही दर्शन घेतलंय. नर्मदा माता मैयाचंही दर्शन घेऊन आपण आता पुढे आपल्या परिक्रमेच्या वाटचालीमध्ये मार्गस्थ होतोय. या ठिकाणी बघा, या मंदिरातून आपण बाहेर आल्यानंतर या मंदिराला खेटूनच डाव्या बाजूला एक मार्ग जातो. बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला यायचंय आणि परत डाव्या बाजूलाच सिमेंटचा एक रस्ता आहे, तो रस्ता एका रस्त्याला जाऊन भेटतोय. तर त्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आता आपल्या डाव्या बाजूला मंदिर आहे आणि आपण या मार्गाने सरळ मार्गस्थ होतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर हा एक थोडासा बारीक चौक लागलाय आपल्याला. या चौकातून आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. या ठिकाणी हा उजवा जो मार्ग दिसतोय त्या बाजूला जायचं आपल्याला. चालत बाहेर मेन रोडला आल्यानंतर या मेन रोडने आपल्याला डाव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर एशियाड नगरचा एक बोर्ड लागलेला आहे. त्या बोर्डने आपल्याला हा जो मेन रोड आहे तो सोडून डाव्या बाजूला जायचंय आणि या डाव्या मार्गाने आपल्याला पुढं बुलबुला कुंडाकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अंकलेश्वरमध्ये नर्मदा परिक्रमा मार्गाचे फलक थोडेसे कमी लावलेले आहेत आणि तिथून पुढं बुलबुला कुंड जायचं म्हटलं तर बऱ्याच जणांना विचारलं, कोणी सांगते सहा किलोमीटर आहे, कोणी सांगते आठ किलोमीटर आहे, कोणी म्हणते बारा पंधरा किलोमीटर आहे. नक्की किती किलोमीटर आहे ते तर काही इथं विचारून अंदाज लागत नाही. आता आपण प्रत्यक्षात जाऊनच बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आतमध्ये वळल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून टर्न घेतल्यानंतर कुठंच वळायचं नाहीये. साधारण आपण अर्धा किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर पुढं बघा पुन्हा एक आडवा रस्ता लागलाय डावीकडं आणि उजवीकडं. तर या उजव्या रस्त्याने जायचंय. हा अंबोली रोड आहे. या रोडने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय, कुठंच वळायचं नाही. साधारण आठ दहा किलोमीटर हा सरळ रस्ता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता इथून उजवीकडे जायचंय आपल्याला. आता हा उजवीकडे टर्न घेतल्यानंतर मध्ये आधी कोणत्याही रस्त्याला वळायचं नाहीये, सरळ या रस्त्याने मार्गस्थ राहायचंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. खरं तर आहे ना, अंकलेश्वरमध्ये जे डायरेक्शन बोर्ड आहेत नर्मदा परिक्रमा मार्गाचे, ते डायरेक्शन बोर्ड खूप कमी लावलेले आहेत, ते थोडेसे वाढवायला पाहिजेत. रामकुंड पशी आल्यानंतर त्या रामकुंडापासून तर एकही बोर्ड आपल्याला नर्मदा परिक्रमा मार्गाचा दिसलेला नाही रस्त्यामध्ये. काय कारण आहे माहीत नाही, पण एकही बोर्ड नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला हा मार्ग पूर्ण शोधत शोधतच जावं लागतंय. पण एकदा बाहेर पडलो आपण व्यवस्थितरित्या आणि बुलबुला कुंडच्या रोडला लागलो, आंबोली रोड आहे हा, या रोडला लागलो की मग हा मार्ग सरळ सरळच आहे, कुठंच वळायचं नाही आपल्याला, तेवढं तरी बरं आहे. <laughs> रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण रामकुंडपासून साधारण दीड किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा रेल्वे लाईन आहे आणि त्याच्या खालून जो बोगदा काढलाय त्याच्यातून आपल्याला पलीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथं पुढं आल्यानंतर बघा एक उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला मार्ग जातोय, तर आपल्याला डाव्या बाजूच्या सरळ मार्गाने मार्गस्थ व्हायचंय. अंकलेश्वर मधील रामकुंड जे आहे तिथून साधारण तीन किलोमीटर आल्यानंतर आपल्याला हा एक दोन रस्त्याचा मार्ग लागलेला आहे, त्यातला आपल्याला डाव्या मार्गाने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालत चालत बघा आपण साधारण सहा किलोमीटर पुढे आलोय रामकुंडपासून. तर सहा किलोमीटर पुढे आल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी बोर्ड लागलाय मा नर्मदा परिक्रमा मार्ग सरळ म्हणून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकुंडातून निघाल्यापासून सात किलोमीटर झालंय. आपण परिक्रमेमध्ये मार्गस्थ आहोतच. वाटेत आश्रम नाही, काहीच नाही, घरं सुद्धा लागत नाही शक्यतो, छोटी मोठी गावं लागतात. आणि आपल्याला बुलबुला कुंडपर्यंत पोहोचेपर्यंत आश्रम लागत नाही कुठलंच. साधारण अकरा किलोमीटरचा हा एकूण टप्पा आहे परिक्रमेतला. रामकुंड रामकुंडाला दर्शन घेतल्यापासून ते बुलबुला कुंडपर्यंत साधारण अकरा किलोमीटर जावं लागतं असं म्हणतात. आता बघूयात आपण सात किलोमीटर तर त्यातले आलोय, अजून चार किलोमीटर जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर आता बघा अशा प्रकारचा एक वरून रस्ता तयार होतोय नवीन, आणि हा आपला त्या रस्त्याच्या खालून मार्ग चालू आहे. अशा छोट्या छोट्या वस्त्या लागतात एक दोन दोन तीन तीन किलोमीटरवरती, पण नर्मदे हर म्हटलं तरी कोणी नर्मदे हर म्हणत नाही या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा वरती कुठला तरी एक मार्ग गेलेला आहे मोठा, आणि त्याच्या खालून आपण चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकुंड सोडल्यापासून वाटेत कुठलंही तीर्थस्थान लागलेलं नाही, मंदिर लागलेलं नाही, कुठलं मोठं असं गाव लागलेलं नाही किंवा आश्रमही लागलेलं नाही. रामकुंडच्या पुढे आल्यापासून साधारण सात साडेसात किलोमीटरचा टप्पा झालेला आहे. बघूयात आता पुढं काय काय लागतंय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर थोडं मोठं गाव लागलेलं आहे या ठिकाणी आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या गावाचं नाव अडोल आहे. या अडोल गावातूनही आपल्याला आता पुढे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी केळीचा प्रसाद भेटलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. एका सद्गृहस्थाने आपल्याला या ठिकाणी केळीचा प्रसाद दिलाय. नर्मदा मैयाला काळजी हो. नर्मदा मैया आपल्या प्रत्येक भक्ताला वेळोवेळी जागोजागी जे जे काही लागेल ते ते देत जाणारच आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. फक्त त्या पद्धतीची भक्ती, त्या पद्धतीची श्रद्धा असावी, असायला पाहिजे. नाही तर लागली भूक, गेले हॉटेलमध्ये, मग कशी नर्मदा मैया देईल तुम्हाला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हरी नर्मदे हर. साधारण साडेनऊ दहा किलोमीटर चालत आल्यानंतर असे फाटे फुटतात बघा सगळीकडे. कुठेही आपल्याला वळायचं नाही, सरळ चालत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकुंडापासून साधारण आपण साडे अकरा किलोमीटर आलोय. साडे अकरा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला एका मंदिराचा कळस दिसतोय. तो मंदिराचा कळस म्हणजेच त्या ठिकाणी बुलबुला कुंड आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण साडे अकरा किलोमीटर आपण रामकुंडापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कश्यप ऋषी आश्रम लागलेला आहे. अन्नक्षेत्र बुलबुला कुंड जे मंदिर आपल्याला दिसत होतं त्या मंदिराकडे आपण या ठिकाणी उजव्या बाजूला या रोडवरून वळतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आतमध्ये आल्यानंतर जे मंदिर आपल्याला दिसत होतं ते नीलकंठेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊयात. अप्रतिम असं नीलकंठेश्वर महादेव शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आतमध्ये कार्तिक स्वामीजींचं, पार्वती मातेचं आणि गणेशजीचं दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला या ठिकाणी बुलबुला कुंडाकडे जाण्याचा रस्ता आहे. आपण बुलबुला कुंड बघूयात जाऊन. हे समोर दिसतंय ते बुलबुला कुंड आश्रम आहे परिक्रमावासींसाठीचं. या आश्रमाच्या बाजूबाजूने जर पुढे गेलं तर कुंडाकडे जाण्याचा मार्ग आहे. त्या ठिकाणी बघा समोर दिसतंय ते बुलबुला कुंड आहे. जाऊया तिथपर्यंत आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आलेलो या ठिकाणी बुलबुला कुंडात.
नर्मदे हर. या कुंडामध्ये बघा पाण्यातून बुडबुडे येत आहेत. सदैव चोवीस तास बाराही महिने या ठिकाणी बुडबुडे येत राहतात, त्यामुळे तर याचं नाव बुलबुला कुंड पडलं असावं. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बुलबुला कुंडामध्ये आपण दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. <clears throat> Ramakrishna Hari नर्मदे हर. या बुलबुला कुंडामध्ये आपण बुलबुला कुंडाचं दर्शन घेतलंय, नीलकंठेश्वर महादेवांचं दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी कश्यप ऋषींची तपोभूमी मानली जाते ही, आणि या पवित्र अशा भूमीमध्ये आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होतोय. आता आपण ज्या मेन रोडने आतमध्ये आलो होतो तोच मेन रोड आता समोर लागलेला आहे, तिथून आपल्याला उजव्या बाजूला वळायचं आहे. आता रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मेन रोडला आपण उजव्या बाजूला वळालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकुंडपासनं ते बुलबुला कुंडपर्यंत अकरा किलोमीटरचा जो टप्पा होता, अशाच प्रकारचा हा इथून पुढचा हनसोटमधील सूर्यकुंडपर्यंतचा अकरा किलोमीटरचा टप्पा आहे आणि हाही पूर्ण डांबरी मार्ग आहे. आता वाटेत काय काय लागतंय ते आपण बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बुलबुला कुंडापासून साधारण चार साडेचार किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा हा तीन रस्त्यांचा संगम या ठिकाणी झालाय. तर तिथून आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. हनसोट बोर्ड लागलेला आहे उजव्या बाजूला जाण्यासाठी, तिथपर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या एकतीसाव्या दिवसामध्ये आपला संपूर्ण प्रवास हा डांबरी डांबरीनेच होतोय. कालही आपल्याला दिवसभरात नर्मदा मैयाचं दर्शन झालं नाही, आजही दिवसभरात नर्मदा मैयाचं दर्शन नाही. आणि सकाळपासून आपले फक्त दोनच तीर्थ झालेत, एक म्हणजे रामकुंड आणि दुसरं म्हणजे बुलबुला कुंड. आणि आपली वाटचाल झालेली एकवीस किलोमीटर, म्हणजे आज दिवसभर फक्त चालण्याचंच काम आहे आपल्याला आणि नामस्मरण करण्याचं, दुसरं काहीच नाही. आणि पूर्ण डांबरीने प्रवास आहे, आजूबाजूला शेती पण एवढी अशी म्हणावी अशी नाही, त्यामुळे आजचा दिवस थोडासा कंटाळवाणाच आहे, पण हरकत नाही. आपण उद्या विमलेश्वराला पोहोचणार आहोत आणि तिथून आपण दक्षिण तट पार करून उत्तर तटावरती जाणार आहोत. तेवढीच एक फक्त आनंदाची गोष्ट आहे, त्याच्यामुळेच आपले पाय चालतात आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथं पुढं आल्यावर बघा साधारण आठ किलोमीटर पुढं आलोय आपण, तर इथं आपल्याला एक छोटासा आश्रम लागलेला आहे, त्या ठिकाणी आपण थोडा वेळ विश्रांती करूया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजची दुपारची भोजन प्रसादी आपली नर्मदा मैयाने या ठिकाणी तयार करून ठेवली होती, कारण भोजन प्रसादीची तर काय अपेक्षा नव्हती आज, कारण टाइम निघून गेला होता.
पण या ठिकाणी जे आश्रम आहे, गवळीनाथ म्हणून आश्रम आहे, त्यातल्या सेवेकरांनी हाताला धरून जेवायला बसवलं सगळ्यांना, कारण त्यांना पण माहिती आहे की पाठीमागे आश्रम नाही लागत आणि वेळ काय आहे, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांची व्यवस्था या ठिकाणी केली होती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी मग दुपारची भोजन प्रसादी आणि थोडा वेळ विश्रांती करून आपण पुढे मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं आस्था गाव आलेलं आहे बघा. आस्था गाव आल्यानंतर पुन्हा असे तीन रस्ते लागलेत आपल्याला, तर या तीन रस्त्याने आपल्याला सरळ पुढे जायचंय, कुठेही वळायचं नाही. आतापर्यंत आपण जो पाठीमागचा टर्न घेतला होता तो टर्न घेतल्यानंतर साधारण आता पाच किलोमीटर आलोय आपण, कुठंच वळालेलं नाहीये, सरळ सरळ रस्त्याने आलोय. आणि मध्ये एका ठिकाणी आपल्याला आश्रम लागलं होतं, त्या आश्रमामध्ये आपण भोजन प्रसादी विश्रांती घेऊन पुढे निघालोय. आणि तिथून पुढं साधारण दीड दोन किलोमीटर आल्यानंतर हे गाव लागले होतं आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे हर. बुलबुला कुंड पासून साधारण बारा ते तेरा किलोमीटरचा टप्पा गाठून आपण हनसोट या गावापर्यंत आलोय. या ठिकाणी बघा, हे हनसोट गाव सुरू झालेलं आहे. या ठिकाणी हनसोट या गावाला सुरुवात झाल्यानंतरही आपल्याला सरळ सरळ चालत राहायचंय, कुठंच वळायचं नाहीये. हनसोटच्या पहिल्याच मेन चौकात आल्यानंतर आपल्याला डावीकडे जायचंय. या डाव्या बाजूला आपण मार्गस्थ झालोय. अशा प्रकारचं हे शहर आहे. डाव्या बाजूला वळाल्यानंतर पुन्हा एक चौक लागतोय, तर त्या चौकातून आपल्याला आता उजव्या बाजूला जायचंय. पलीकडं उजव्या बाजूला सूर्यकुंड आहे आणि त्या ठिकाणीच आश्रम आहे असं आपल्याला सांगितलं एकाने, आपण जाऊन बघूयात. इथून उजव्या बाजूला आतमध्ये वळाल्यानंतर अशा प्रकारचं हे मार्केट आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण दोनशे मीटर आपण आतमध्ये आलोय. आतमध्ये आल्यानंतर बघा या ठिकाणी एक सरळ गेलेला बोळ आहे, त्या सरळ बोळीतून त्या गल्लीतून आपल्याला आतमध्ये जायचंय, डावीकडे वळायचं नाही. अशा प्रकारची ही गल्ली आहे ज्याच्यातून आपण आत चाललोय. साधारण दोनशे अडीचशे मीटर आपण या गल्लीतून आतमध्ये आलोय. इथपर्यंत पोहोचल्यावरती बघा या घरापासून आपल्याला उजवीकडे वळायचंय. उजवीकडे वळाल्यावर अशा प्रकारची ही गल्ली आहे. खाली उतरत उतरत यायचंय आपल्याला. त्या वडाचं मोठं झाड दिसतंय आपल्याला. समोर ते मंदिर दिसतंय, तिथंच सूर्यकुंड असावा असा अंदाज आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण सूर्यकुंडापाशी पोहोचलेलो आहे. दर्शन घेऊयात आपण सूर्यकुंडाचं.
हे सूर्यकुंड आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, नर्मदे हर. हे सूर्यकुंड आहे या ठिकाणी आणि सूर्यकुंडाच्या आतमध्येच या ठिकाणी हनुमान मंदिर सूर्यकुंड आहे, तर त्याचं आपण दर्शन करूया त्या ठिकाणी. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंगबली. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सूर्यकुंडामध्ये या ठिकाणी प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांची परवानगी घेऊन आपण आतमध्ये दर्शन घ्यायला जाऊया. प्राचीन असं शिवलिंग आहे या ठिकाणी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. एकतीसाव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण पोहोचलेलो आहे हनसोट या गावातील सूर्यकुंडापाशी. त्या ठिकाणी छोटासा आश्रम आहे, त्या ठिकाणी फक्त राहण्याची व्यवस्था आहे, पण भोजन प्रसादी वगैरे कुठलीही व्यवस्था नाही आहे, कारण परिक्रमावासी खूप त्रास देतात, त्याच्यामुळं प्रत्येक आश्रमवाले वैतागलेले आहेत. आता त्याच्यावरती नियम वगैरे ह्या सगळ्या गोष्टीवरती खूप बोलायचं आहे, पण अजून थोडे दिवस जाऊ द्या, कारण आता लगेच बोलणं योग्य नाही आहे. पण परिक्रमावासींना सगळे आश्रमवाले वैतागलेले आहेत, कारण परिक्रमावासी येतात, खातात, हाकतात, झोपतात आणि जातात, याच्यापेक्षा पलीकडं काहीच करत नाही, असं सगळ्या आश्रमवाल्यांची तक्रार आहे परिक्रमावासींबद्दल. पण काही हरकत नाही, नर्मदा मैया आहे, ज्याची नर्मदा मैयावर अतूट श्रद्धा आहे त्याची व्यवस्था नर्मदा मैया कुठे ना कुठेतरी करतीच आहे. आपण आता आजच्या दिवसाच्या पडावामध्ये हनसोट या ठिकाणावरील आश्रमामध्ये थांबलेलो आहे. साडेचार वाजता आपण या ठिकाणी पोहोचलो. आजचा दिवसभराचा पडाव आपला सव्वीस किलोमीटरचा झालेला आहे. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.